मागच्या वेळेसच खऱ्या अर्थानं अटीतटीची लढत झाली होती, पण आज सुंदरनं दाखवून दिलं ॲक्च्युली निकाल काय असतो. शुभम पाटीलनं नियोजन केलं होती. खऱ्या अर्थानं राहुलभाई यांची कमतरता भासली, पण आज त्यांच्या मथुरनं विजय मिळवला असते तर खूप आनंद झाला असता.
आणि आज महाराष्ट्राला पण आपली परत एक लाडकी जोडी पुन्हा एकत्र पळताना बघायला भेटली. आता परत कधी भेटेल सगळ्यांना बघायला? नमस्कार मित्रांनो, कशात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आलो आज कर्जतला. आज कर्जतला अड्डा आहे आणि अड्डा पूर्ण आज कचा अक्काच भरलेला आहे. फुल गर्दी आज अड्ड्यामध्ये, कारण का आज रविवार आहे. काहीच बघू शकता रणजित सर निंबाळकर आपल्या समोर. तर सर, आज तुम्हाला कसं वाटतंय महाराष्ट्राची लाडकी जोडी मथुर आणि सुंदर, जिने भारत केसरीमध्ये एक नंबर केलेला, तर ते आज पुन्हा विजयी झाले, तर तुम्हाला कसं वाटतंय आज?
नक्कीच नक्कीच मागच्या वेळेसच खऱ्या अर्थानं अटीतटीची लढत झाली होती, थोडासा निकाल आपलाच होता, पण आयोजकांनी सामना दिला, पण आज सुंदरनं दाखवून दिलं ॲक्च्युली निकाल काय असतो आणि दोरा कसा तोडायचा असतो.
पण निकाल समान दिलेला आपल्याला. तर आजचा नियोजन कसा होता?
नक्कीच शुभम पाटीलनं नियोजन केलं होती. खऱ्या अर्थानं राहुलभाई यांची कमतरता भासली, पण आज त्यांच्या मथुरनं विजय मिळवला असते तर खूप आनंद झाला असता, पण नक्कीच हा आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
अ, अभिनंदन सर तुम्हाला.
नक्कीच
आणि आज महाराष्ट्राला पण आपली परत एक लाडकी जोडी पुन्हा एकत्र पळताना बघायला भेटली. आता परत कधी भेटेल सगळ्यांना बघायला ही जोडी?
लवकरच मिळेल. नंतर ज्यावेळेस नियोजन होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच.
चालेल, धन्यवाद.